इथं काही घराणेशाही चालत नाही. जो काम करल आमदार मुटकुळेच्या 2-3 गाड्या जवळपास मोडून गेल्या प्रचार करू एवढा त्यानं, म्हणजे सकाळी 7 वाजता उठणं आणि संध्याकाळी जेव्हा संपल तेव्हा संपल.
हिंगोली जिल्ह्यातल्या नरसी नामदेव मंदिराचा तथा परिसराचा विकास हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी कायापालट केलाय. या भागाचा विकासाच्या माध्यमातून कायापालट झाल्यानं भक्तांची संख्या देखील वाढू लागली आहे. येथील भक्तांना काय वाटतं तेच जाणून घेतलं आहे आम्ही.
धार्मिक क्षेत्रामध्ये माननीय आमदार मुटकुळे साहेबाचं खूप लक्ष आहे. आज नरसी नामदेव महाराजाचा जो कायापालट झाला, आज पुरातन मंदिर हे आपल्या सर्वांना माहीत आहे आणि आज जो आहे मंदिर दिसते, आज जी ही जनता या ठिकाणी दर्शनासाठी आलेली दिसती, ही फक्त या मंदिराचा विकास लोकवर्गणीमधून सार्वजनिक जनतेच्या याच्यामधून आमदार साहेब पुढं होऊन केला. माननीय आमदार तानाजीराव मुटकुळेंनी मंदिराचा पूर्णपणे विकास केला, त्यामुळे आज इथं संख्या पण भक्ताची वाढलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून धार्मिक असो सामाजिक असो पूर्ण कामे झालेली आहेत.
हे तर आमदार साहेबांनी आता विकासाचे कामं केलेलेच आहेत, याच्याबद्दल काहीच नाही. फरशी त्यांनी जवळजवळ स्वखर्चातून काही टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर हे वॉल कंपाऊंड वगैरे हे काही पण सुद्धा केलेलं आहे आणि इथं नामदेव महाराजासाठी त्यांनी वरी शासन स्तरावरून भरपूर निधी आणलेला आहे. आमदार तानाजीराव मुटकुळे.
मंदिर आपण बघितलं, येणारे भक्तजन एवढेच होते, पूर्ण अव्यवस्थित काम होतं इथं. साहेबांनी लक्ष दिल्याच्या नंतर पूर्ण या परिसराचा विकास झाला आणि यात पूर्ण सुखसुविधा नाही, जे येणारे जे भक्तगण आहेत त्यांना पूर्णच्या पूर्ण इथं सुखसुविधा दिल्या जातात आणि या मंदिराचा एक पूर्ण जीर्णोद्धार झाला आणि पूर्ण नावारूपाला आपले एक आपल्या जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रभर एक वर्गणीतून उभं राहिलेलं एक मंदिर आपल्या सर्वांसमोर उभं आहे.
मंदिर साधं होतं, साधं मंदिर होतं पहिलं. आता चांगले कामं झाले, तर आता राहण्याची व्यवस्था झाली. किती पब्लिक आली तर सगळीच व्यवस्था केली पब्लिकीची. आता हे सध्या मुटकुळे साहेब म्हणाले बाबा पहिले आपल्याला काय माहीत नाही माऊली, येतो आम्ही दर्शनाले, पण पहिले
कित्येक आमदार झाले, कोणी विकास केला नाही, पण इथं आता आमदार तानाजी मुटकुळे आल्यापासून विकास चालू झाला मंदिराचा. लोकवर्गणीतून पहिले मंदिर झालं, मंदिराच्या नंतर साहेबांनी खूप कामं केली. वॉल कंपाऊंडचं काम स्वतः त्यांनी केलं, फरशीचं काम त्यांनी स्वतः खिशातून केलेलं आहे, याला का कोणता फंड वगैरे काही टाकला नाही. मागं 100 कोटीची कामं मंजूर करून आणलेली चालू आहेत, मंदिराच्या मागं चालू आहे, जाऊन बघू शकता तुम्ही. आमदार साहेबांनीच केली, तानाजी मुटकुळेने केली.
इथून आलेली आहे. पहिलं छोटंसं मंदिर होतं, पण साहेबांनी आता तानाजी मुटकुळे यांनी चांगलं मंदिर केलं आहे आणि इथं विकास पण खूप झाला आहे. फरशी वगैरे सगळे कामं केलेत साहेबांना, कामं सगळे व्यवस्थित केले तिथली. इथं भक्ताची अतिशय दुर्व्यवस्था होती, आता चांगली व्यवस्था केली.
तानाजीराव मुटकुळे साहेब आडगाव निवासी यांचं याच्यामध्ये फार मोलाचं सहकार्य आहे. त्याचप्रमाणे रामेश्वरजी आणि अशा अनेक पुरुषांचं याच्यामध्ये सहकार्य आहे आणि म्हणून आजची जी ही मंदिर आहे भव्यदिव्य आणि आज महाराष्ट्रामध्ये हे प्रथम क्रमांकामध्ये गाजतं आहे, हे सर्व या नेते मंडळीचं आणि शासनाचं याच्यामध्ये सहकार्य आहे. आज या ठिकाणी लाडकी बहीण योजना ह्या संदर्भामध्ये कार्यक्रम आहे आणि त्याच्यासाठीच हे संपूर्ण महिला मंडळ आणि काही पुरुष हे देखील या ठिकाणी जमलेले आहेत.